नमस्कार, मी Pooja Balasaheb Ghuge, college of agriculture Dondaicha येथे शिकत असून मी आज ज- जमीन तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विविध पद्धती स सांगणार आहे. जमीन तयार करणे म्हणजे मातीची रचना सुधारणे आणि ती जमीन शेतीयुक्त बनवणे. जमीन तयार करण्यामुळे शेती कामासाठी मातीची गुणवत्ता सुधारते आणि ती जमीन मऊ होते. जमीन तयार करणे का महत्त्वाचे असते? तर चांगले तयार शेत आणि तण नियंत्रित होते, त्यामुळे वनस्पतीचा पोषक आणि तत्वांचा पुनर् पुनर्वापर होतो. जमीन तयार करण्याचे फायदे: शेती कामासाठी मातीची गुणवत्ता सुधारते, माती मऊ होते, तण कमी होतं आणि थेट पेरणीसाठी योग्य मातीचा पृष्ठभाग दिसतो. जमीन तयार करण्याच्या अनेक पद्धती आहेत, जसं की जमीन तयार करण्यासाठी पद्धती निवड करताना मानी मातीची गुणवत्ता आणि पीक विविध या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. सर्वप्रथम मागील पिकांचे अवशेष गोळा करणे आणि मागील पिकांचे अवशेष गोळा करणे आणि त्यांचे व्यवस्थापन करणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तसेच सेंद्रिय खत तयार करणे आणि त्या ते जे खत आहे ते अवशेष कुजवून कंपोस्ट करणं किंवा गांडूळ खत तयार करता येतं. दुसरं आहे हरळी खत. हे हरळी खत काही अवशेष जे असतं मातीमध्ये ते मिसळून हिर हरळी खताचा तयार केलं जातं. जनावरांसाठी चाता चारा, गव्हाचे काड, तांदूळाची तूस असं पशुखाद्य अवशेषांथ्रू भेटतं. सर्वात महत्त्वाचे, अवशेष जाळल्याने मातीची सुपीकतेवर परिणाम होतो आणि तसंच प्र प्रदूषणावरही परिणाम होतो. त्याऐवजी आपण प्रदूषण होऊ नये किंवा परिणाम होऊ नये म्हणून मल्चिंग किंवा जमिनीत मिसळण्याचा पद्धतीचा अवलंब करू शकतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे आहे नांगरणी. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. नांगरणीमुळे माती मोकळी होते आणि माती भुसभुशीत होते. क तसेच जे मातीमध्ये तण, किडे आणि जे काही घटक आहेत ते नष्ट होतात. मातीमध्ये हवा खेळती राहते आणि जास्तीत जास्त प्रमाणात मातीमध्ये पाणी शोषलं जातं. तर कुळवणी, शेतीची स्पश शेतीची स्पष्टीकरण किंवा कुळवणीचा जो पाटा फिरला जातो त्यामुळे पाणी साचत नाही आणि जमीन समप्रमाणात राहते. आणि सेंद्रिय खताचा वापर, शेणखत, कंपोस्ट किंवा का गांडूळ खत यांचा वापर केल्यामुळे माती सुपीक होते. तर पीक फेरपालट, जमिनी जमिनीतील पोषक द्रव्य टिकवण्यासाठी आणि मातीचा पोत सुधारण्यासाठी पीक फेर फेर फेरपालट करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि पाणी व्यवस्थापन, जमिनीच्या प्रकारानुसार योग्य प्रकारे पाणी देण्याचे नियोजन करावे. ह्या सर्व पद्धतीने योग्य प्रकारे केल्यास जमिनीचे आरोग्य सुधारते, उत्पादन वाढते आणि शेती फायदेशीर ठरते. धन्यवाद.